बाजारसावंगी परिसरातील सतरा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील पूर्व प्राथमिक व माध्यमिक पाचवी आणि आठवी या वर्गातील विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा आज दोन सत्रात संपन्न झाली आहे.
येथील पीएम श्री जिल्हा परिषद प्रशालेत आज झालेल्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी बाजार सावंगी, दरेगाव, पाडळी, कनकशीळ, ताजनापूर, ममुराबाद, येसगाव नंबर दोन, रेल शेखपूरवाडी, मेंढवाडा, हनुमानवाडी, सोबलगाव आणि येसगाव नंबर तीन अशा सतरा गावातील जिल्हा परिषद प्रशालेतील विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी इयत्ता पाचवीचे दोनशे विद्यार्थी पात्र होते. यापैकी एकशे सत्याऐंशी विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. तेरा विद्यार्थी गैरहजर होते, तर आठवीसाठी दोनशे पस्तीस विद्यार्थी पात्र होते. यापैकी दोनशे चोवीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. अकरा विद्यार्थी गैरहजर होते. या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी इयत्ता पाचवीसाठी केंद्र संचालक म्हणून ए बी महालकर, तर आठवीसाठी केंद्र संचालक म्हणून डी डी देशमुख आणि दक्षता पथक प्रमुख म्हणून एस ई भोसले यांनी काम पाहिले. या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी बाजार सावंगी परिसरातील जिल्हा परिषद प्रशालेतील शिक्षक आणि शिक्षिकांनी काम पाहिले. Sayyad Lal, M C N news, Bazar Sawangi.
Maharashtra राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षा सध्या सुरू आहेत. आजचा हा पहिला पेपर आहे. या परीक्षेची तयारी मागील चार महिन्यापासून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी विकासजी मीना यांच्या संकल्पनेतून चालू आहेत. त्यांनी टार्गेट पिकअपद्वारे ऑनलाईन जे लेक्चर झालेले आहेत, विद्यार्थ्यांनी ऑनलाईन जॉईन केलेले आहेत, त्याच्यामार्फत खूप तयारी झालेली आहे. आपल्या जिल्हाभरात पूर्ण परीक्षेची तयारी खूप चांगल्या प्रकारे झालेली आहे. सर्व परीक्षासुद्धा झालेल्या आहेत आणि याच्यातून आजचा आज ही परीक्षा मुलं देत आहेत. चांगल्या आत्मविश्वासाने ही परीक्षा देत आहेत मुलं.
आज सावंगी बाजार हायस्कूल येथे पाचवी आणि आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा संपन्न होत आहेत आणि या परीक्षेमध्ये आठवीच्या परीक्षेसाठी एकूण जवळपास परिसरातल्या पंधरा शाळा पंधरा पंधरा शाळेतील विद्यार्थी येथे परीक्षा देत आहेत. त्यांची एकूण विद्यार्थी संख्या ही दोनशे पस्तीस असून त्यापैकी दोनशे चोवीस विद्यार्थी आज येथे उपलब्ध आहेत आणि हजर आहेत आणि ते उत्साहपूर्ण वातावरणामध्ये इथे परीक्षा देत आहेत.